तर नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलेला आहे. लिलावासाठी आलेला पावसामुळे कांदा भिजलेला आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमधला हा प्रकार आहे. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची चांगलीच धावपळ झाली. कांदा भिजल्यानं कांदा उत्पादकांचं मोठं नुकसान झालंय. राज्यात सर्वत्रच पावसाचा जोर वाढलाय. यात नाशिकमध्येही पावसानं धुमाकूळ घातलाय. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा लिलावासाठी आणला होता. तर याच ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
पावसाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली असून आपण आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात उभे आहोत. आपण बघू शकता की या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कांदा विक्रीस आणला होता. मात्र यावेळी लिलाव चालू असताना अचानक पाऊस आल्याने अक्षरशः हा कांदा भिजला गेलेला आहे. या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी यावेळेस कांद्याचं फाळकं पाडलं होतं, त्यावेळेस तो कांदा खाली होता जमिनीवर व अचानक आलेल्या पावसामुळे अक्षरशः कांदा भिजला गेलेला आहे. आपल्यासोबत काही कांदा उत्पादक शेतकरी, काय सांगाल की अचानक पाऊस आला, काय झालं या बाजार समितीत?
अचानक पाऊस आल्याने हा कांदा भिजला गेलेला आहे. म्हणजे जो लिलाव झालेला आहे तो कांदा भिजला. म्हणजे शेतकऱ्याचा कांदा शेतात जरी असला तर पावसामुळे भिजलेला जातो आणि शेतातही भिजतो आणि मार्केटला भिजतो. म्हणजे शेतकऱ्या हे सुनामी संकटच म्हणावं लागेल, कारण याची सरकारने दखल घेऊन कांद्याला अनुदान द्यावा आणि जर असं होत राहिलं शेतकरी कर्जबाजारी झाल्याशिवाय राहणार नाही आणि मग त्यासाठी शासनाने या ठिकाणी दखल घ्यावं.
आपण बघितलं तर अक्षरशः मोठ्या कष्टाने पिकवलेला कांदा विक्रीस आणला, मात्र अक्षरशः आलेल्या पावसामुळे भिजलेला. आपल्यासोबत कांदा उत्पादक शेतकरी, काय सांगाल, तुम्ही कुठून आलाय, कांदा घेऊन आला होता, काय झालं?
नांदगाव भोरी येथून आलो होतो, पण अचानक पावसामुळं सर्व कांद्यांचा सर्व नाश होऊन गेला. त्याच्यात निम्मेच कांदे निघाले, तेवढे व्यापारी वर्गाने घेतले, बाकीचे तसेच राहिले.
आपण बघितलं तर अक्षरशः या कांदा उत्पादक शेतकऱ्याने आपला कांदा विक्रीस आणला होता, मात्र अचानक आलेल्या पावसामुळे हा कांदा भिजल्याने परत एकदा बळीराजा या आसमानी संकटापुढे भरडला जाताना दिसतोय. नरेंद्र बाटाव, Jai Maharashtra News, येवला.